पेन्शनर संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या साखळी उपोषणास काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट दिली आणि समस्या सोडवण्यासंदर्भात आश्वासनही दिलं.
सोलापूर महानगरपालिका पेन्शनर कर्मचारी संघटनेच्या वतीनं त्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या साखळी उपोषणास शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला. खासदार प्रणिती शिंदे यांच्या सहकार्यानं पेन्शनरच्या मागण्या पूर्ण होण्यास पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
मेलगे मॅडम, तुमचं पहिल्यांदा आभार मानतो की तुम्ही बोलवल्यामुळे इथं सगळे आमचे जुने सहकारी चव्हाण साहेबापासनं, कोरे साहेबापासनं, अनेक चितारी साहेब असतील, सगळेच नाव घेत नाही, पण ह्या सगळ्यांना मला भेटता आलं आणि जवळजवळ तुमच्यावर मला 20 वर्ष काम करायला मिळालं. काही लोक 8 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षापर्यंत रिटायर झाले, पण तरी पण आपलं नातं आहे तसंच आहे. काय काळजी करू नका. मी आत्ता आपला सगळ्यांचं मनोगत ऐकलेलं आहे आणि आपल्या हक्काची लढाई आहे. आपण काय बसून खाल्लेले नाही आहे किंवा बसून मागितलेलं नाही आहे. जे आयुष्यभर कष्ट केलं त्या कष्टाची आपण केलेलं कामाची या ठिकाणी जुनी पेन्शन धारक आहे, त्याचा फरक असेल, त्याच्या महागाई असेल, त्याचं थकीत वेतन असेल, हे आपण मागतोय.
यावेळी अध्यक्ष माऊली पवार, उपाध्यक्ष संजय जोगदनकर, सेक्रेटरी रऊफ बागवान, काँग्रेसच्या महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, नागनाथ कदम, युवराज जाधव, दाऊद नदाफ, मोहसिन फुलारी, शिरीष चव्हाण, मल्लेश सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती.